उद्धव ठाकरेंच्या मेळाव्यास्थळी मनसैनिकांचा राडा. ठाकरे आणि मनसेचे कार्यकर्ते आमनेसामने. उद्धव ठाकरेंविरोधात मनसैनिकांची जोरदार घोषणाबाजी, कार्यकर्ते पोलिसांच्या ताब्यात.
आताच्या घडीची एक मोठी बातमी आपण बघतोय. उद्धव ठाकरेंचा गडकरी रंगायतनमध्ये मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं, मात्र याच मेळाव्याच्या ठिकाणी मनसैनिक गडकरी रंगायतनमध्ये शिरल्याचं पाहायला मिळतंय. आताच्या घडीची एक मोठी बातमी आपण बघतोय. ठाकरेंच्या मेळाव्यामध्ये मनसे कार्यकर्त्यांनी राडा घातलेला आहे. उद्धव ठाकरेंचा गडकरी रंगायतनमध्ये मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं, ते काय बोलणार याकडे लक्ष होतं, मात्र त्याआधीच ठाकरेंच्या मेळाव्यामध्ये मनसेच्या कार्यकर्त्यांनी राडा घातल्याचं पाहायला मिळतंय. ही काही दृश्य आपण बघतोय, यावरून अंदाज येऊ शकेल. rajthackeray यांनी आजच इशारा दिला होता. uddhavthackeray आणि शरद पवार यांच्यावर राज ठाकरेंनी आरोप सुद्धा केला होता. मराठवाडा दौऱ्यावर राज ठाकरेंच्या विरोधामध्ये आंदोलन झाली आणि त्या आंदोलनाच्या पाठीमागे uddhavthackeray आणि शरद पवारांचाच हात होता अशा प्रकारचा आरोप राज ठाकरेंनी केला होता आणि त्यानंतर त्यांनी थेट इशारा दिला होता.
ठाण्यामध्ये uddhavthackeray यांचा दौरा असताना अचानक गमिनी कामाप्रमाणे मनसैनिक जे आहे ते अचानक त्यांच्या दौरा ठाण्यामध्ये ते येत असताना त्यांच्या पुढे यायचा त्यांनी प्रयत्न केला आणि उद्धव ठाकरेंच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी करत एक प्रकारे त्यांचा निषेध करण्यात येतोय. या वेळेला याची कल्पना जी आहे ती पोलिसांना आधीपासूनच होती. त्याकरता त्यांनी अधिकचा फौजफाटा जो आहे हा जो मुलुंड चेकनाका आहे आणि आनंदनगर चेकनाका आहे त्या ठिकाणी लावला होता. तर त्यामुळे अनुचित प्रकार जो आहे फारसा घडला नाही. आता आपण या दृश्यांमध्ये बघू शकतो की पोलिसांनी जे आहे त्वरित या मनसैनिकांना बाजूला केलेला आहे. मात्र तरी सुद्धा मनसैनिकांनी जो आहे आक्रमक पवित्रा इथे धारण केलेला आपल्याला दिसून येतोय आणि जोरदार अशी घोषणाबाजी उद्धव ठाकरेंच्या विरोधामध्ये सुरू आहे.
सैनिकांनी आज जे आंदोलन केलं होतं त्या आंदोलनामध्ये त्यांनी काही वस्तू फेकून मारल्या होत्या, त्यामध्ये काही बांगड्या होत्या, काही टोमॅटो होते, कुठे शेण होतं. पण इथे जर आपण पाहिलं तर एका गाडीची काच देखील इथे फुटलेली आहे आणि अशा प्रकारे आणखीन 2-3 गाड्या आहेत ज्यांच्या काचा अशा फुटलेल्या आहेत किंवा त्या गाड्यांवर नारळ टाकलेले आहेत, पडलेले आहेत, असं काही शिवसैनिकांचं मत आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे शिवसैनिक. सर, तुम्ही गाडीमध्ये होतात का? काय नेमकं त्याला काय पडलं?
कोणीतरी नारळ फेकून मारला होता गाडीवरती.
कधी झालं, कुठे आणि गाडी चालू होती का काय?
गाडी रनिंगमध्येच होती, गाडी ताफ्यामध्येच होती, त्या ताफ्यामध्येच कोणीतरी नारळ फेकून मारला. कोणतरी एक लहान पोरगा होता, एक 21-22 वर्षाचा होता.
ज्यांनी एक नारळ फेकून मारला फक्त.
कुणाला लागलं का किंवा काय?
नाही, थोडंसं हा गाडी चालवत होता, थोडंसं ह्याला तो जे सगळ्या काचा वगैरे त्याच्या अंगावरती उडल्या, नारळ त्याच्या अंगावरती गेला, लागलं वगैरे काय जास्त नाही, पण नुकसान झालं आणि थोडं ते
नुकसान झालेलं आहे, नुकसान झालेलं आहे.
काय झालं नेमकं त्यावेळी मारलं?
चुकीचा प्रकार आहे हा.
का नाही, गाड्या एकामागे एक चालल्या होत्या, ताफ्यामध्ये रनिंगमध्ये होत्या, तर त्या अज्ञात व्यक्तींनी येऊन दोघा तिघांनी येऊन नारळ वगैरे फेकले.
कुठे झालं आणि
तीनाथ नाक्यावरून आपण उजवीकडे वळतो ना ठाण्यामध्ये येण्यासाठी, तिथे त्या त्या ट्रॅफिक
मनसे सैनिकांनी फेकलेलं, कारण की इथे देखील मनसैनिकांनी बांगड्या बिंगड्या फेकलेल्या आहेत.
आहे.
हो, ते पण मनसैनिकच होते, ते पण मनसैनिकच होते, ते पण ते कोणी. आणि पण एवढं करत होतं, समोरासमोर येऊन काढा ना, पाठून काय करताय बायकांसारखे? जे करायचं ते येऊन समोर करा. आम्ही सक्षम आहोत तुम्हाला हे करायला, तुम्ही पण या ना समोर या, जे काय त्यासाठी पाठून करणार का?
काय वाटतं?
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट प्राप्त होतील.